जाणून घेऊया साकोली विधानसभेत कोण आमदार म्हणून निवडून येणार. साकोली विधानसभेत त्रिकोणी मुकाबला होता. त्यात महाविकास आघाडी व काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले उमेदवार होते, तर महायुतीकडून भाजपाचे अविनाश ब्राह्मणकर उमेदवार होते. तसेच साकोली विधानसभेत भाजपाचेच बंडखोर उमेदवार सोमदत्त करंजेकर अपक्ष म्हणून उमेदवार होते. साकोली विधानसभेत त्रिकोणी मुकाबला बघायला मिळाला आहे. जाणून घेऊया साकोली विधानसभा क्षेत्रात कोण आमदार म्हणून निवडून येण्याची शक्यता आहे तर.
एकूण तेरा उमेदवार आपले भविष्य आजमावत आहेत. सकाळी सात पासून सायंकाळी सहा पर्यंत एकूण सदुसष्ट पॉईंट एकवीस टक्के मतदान झाले. दोन लाख वीस हजार सातशे सत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये एकूण तेरा पैकी तीन उमेदवारांमध्ये खरी स्पर्धा होती. यामध्ये महाविकास आघाडीचे काँग्रेसकडनं प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, त्यासोबतच महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं भाजपामध्ये प्रवेश केलेले अविनाश ब्राह्मणकर, यासोबतच अपक्ष उमेदवार कढई या चिन्हावर असणारे सोमदत्त करंजेकर यांच्यामध्ये खरी लढत झालेली आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून साकोली विधानसभेचे नेतृत्व करणारे काँग्रेसचे नानाभाऊ पटोले, त्यासोबतच महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्यामध्ये यांच्याविषयी मतदारांमध्ये प्रचंड नाराजी होती. गेल्या पंचवीस वर्षापासून त्यांनी कुठलेही ठोस असा काम केलेले नाही, त्यामुळे मतदार नाराज होते. परंतु भाजपाच्या मताचे विभाजन झाल्यामुळे याचा फायदा मात्र नानाभाऊ पटोले यांना होऊन साकोली विधानसभा क्षेत्रातून नानाभाऊ पटोले हे नक्कीच निवडणूक जिंकतील असा अंदाज वर्तवला जात आहे.